नमस्कार मित्रांनो, जीवनात तुम्हाला प्रत्येकजण धोका देईल, पण तुमचं कष्ट कधीच तुम्हाला धोका देणार नाही हे लक्षात ठेवा. कोणी समजो अथवा न समजो, फरक पडत नाही, पण ज्याच्याकडून अपेक्षा आहे तोच नसेल समजत तर फार दुःख होतं. जर आपल्यामुळे आयुष्यात कोणाला दुःख होत असेल तर त्याच्या आयुष्यातून दूर जा. आजकाल आपण एखाद्याला आठवण काढणं खूप सोपं आहे, पण कायम त्याची पसंत बनून राहणं खूप अवघड आहे. मित्रांनो, जीवन जगायला काय पाहिजे? फक्त एक व्यक्ती जी स्वतःपेक्षा जास्त तुमच्यावर प्रेम करते. ज्याच्या शब्दातच बोलता त्या शब्द ऐकायला पण शिका. बिना प्रयत्न करता मिळालेली गोष्ट कधीच आपली नसते. तुझी सगळी मजबुरी मान्य केली, पण तू एक वचन दिलं होतं ते आठवतंय का? मित्रांनो, स्त्रीच्या ओठांच्या इशाऱ्यावरून आपण हे समजू शकतो की स्त्री तुमच्याकडे आकर्षित होत आहे. मित्रांनो, तर ते ओठांचा एक असा इशारा आहे, ती स्त्री ओठांना हलकं हलकं टच करणे. जर एखादी स्त्री तिच्या ओठांना बोटांनी चिमटी काढते किंवा टच करते तेव्हा हा संकेत असू शकतो की ती कोणाच्या तरी उपस्थितीमध्ये आकर्षित फील करते. ओठांना सारखं सारखं ओलं करणे नर्व्हसनेस किंवा आकर्षणाचा संकेत असतो. मुलायम हसू किंवा हळूवार हसणे, स्नेह, रुची आणि सहजता हे सगळ्यात महत्त्वाचं संकेत आहे की वरून समजते की ती व्यक्ती प्राप्त सकारात्मक फील करते. ओठांचा हा संकेत समजण्यासाठी केवळ ओठांवर लक्ष देणं गरजेचं नाही मित्रांनो, त्यांचे हावभाव, डोळ्यांची भाषा आणि समग्र स्थिती या पण विश्लेषण करणे गरजेचं आहे. त्यावरूनच तुम्हाला त्या व्यक्तित्व आणि व्यवहार वेगळा असतो. म्हणून हे संकेत सार्वभौमिक मानू नका. संबंध आणि इशारे समजण्यासाठी सन्मान आणि संयम गरजेचा आहे. तर कोणताही इशारा समजण्याअगोदर तुमच्याप्रती रुची दाखवून बोलणं हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींपर्यंत नक्कीच शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.